Bhagat Singh, Rajguru, Sukhdev आपल्या प्राणांची आहुती देत भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भरीव योगदान देणारे हे तीन महान क्रांतिकारक. या तिघांनीही आपले प्राण अर्पण केले. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातला हा अतिशय काळा दिवस. या दिवशी नेमकं काय घडलं, लाहोरच्या जेलमध्ये कुठल्या कुठल्या घडामोडी घडल्या, भगतसिंग, Rajguru, सुखदेव या तिघांच्या आयुष्यातला शेवटचा दिवस नक्की कसा होता, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि आजच्या या भागामध्ये आपण भगतसिंग, Rajguru, Sukhdev यांच्या आयुष्यातला शेवटचा दिवस कसा होता हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस दुपारचे चार वाजले होते. लाहोर सेंट्रल जेलमध्ये सर्व कैदी काही ना काही काम करत त्या जेलच्या परिसरामध्ये फिरत होते. त्याच वेळेस तिथल्या वॉर्डन करून सगळ्यांना सूचना देण्यात आली की सर्वांनी आपापल्या कोठडीमध्ये वापस जावं. सगळेजण या गोष्टीमुळे चक्रावून गेले, कारण एवढ्या लवकर कोठडीमध्ये परत जाण्याचे आदेश त्यांना याच्या आधी कधीही मिळालेले नव्हते. नेमकं काय घडतंय याची उत्सुकता सर्वांनाच होती. त्याच वेळेस तिथे एक न्हावी आला. या सर्व कैद्यांचे केस कापणारा, दाढी करणारा तो न्हावी, त्याचं नाव बरकत असं आपल्याला बऱ्याचशा पुस्तकांमध्ये वाचायला मिळतं. हा तिथं आला आणि त्यांनी खुसफुसत सगळ्या कैद्यांना सांगायला सुरुवात केली की आजच संध्याकाळी भगतसिंग, Rajguru आणि सुखदेव या तिघांनाही फाशी देण्यात येणार. ही बातमी ऐकल्यानंतर सर्व कैद्यांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला सुरुवात झाली. काही कैद्यांनी या बरकतकडे विनंती केली की तुम्ही भगतसिंग, Rajguru आणि सुखदेव यांच्या निजी वापरातल्या काही वस्तू आम्हाला आणून द्याव्यात, आम्हाला त्या आठवणी स्वरूपात जतन करायच्या. आणि त्याचप्रमाणे या बरकतने भगतसिंहाच्या कोठडीमधून त्यांचा कंगवा आणि त्याचसोबत त्यांची घड्याळ, त्यांचा पेन या वस्तू या कैद्यांना आणून दिल्या. त्यानंतर आले भगतसिंग, Rajguru, सुखदेव यांचे वकील आणि त्यांचे कायदेशीर सल्लागार प्राणनाथ मेहता. त्यांनी त्यांच्यासोबत एक पुस्तक आणलं होतं, Reminiscence of Lenin. Reminiscence of Lenin हे भगतसिंहांनी त्यांच्या आयुष्यात वाचलेलं शेवटचं पुस्तक आणि हे पुस्तक ते भगतसिंहांना देण्यासाठी त्या कारागृहामध्ये आले. भगतसिंहाच्या कोठडीमध्ये ते जाऊन पोहोचले. त्यावेळेस त्यांनी त्या प्रसंगाचं वर्णन करून ठेवले. ते सांगत होते, त्या कोठडीमध्ये तिथली जमीन काहीशी पक्की नव्हती, तिथं काहीसं गवत उगवलेलं होतं आणि त्या छोट्याशा अंधाऱ्या कोठडीमध्ये एक पाच फूट दहा इंचाचा सिंह कसाबसा ॲडजस्ट करत त्या कोठडीमध्ये चालत होता. प्राणनाथ मेहता भगतसिंहांना भेटले. त्यांनी आपल्यासोबत आणले रेमिनिसन्स ऑफ लेनिन हे पुस्तक भगतसिंहांना दिलं आणि त्यांनी भगतसिंहांना सांगितलं की तुमची फाशीची शिक्षा कर पूर्ण करण्याचा निर्णय या इंग्रज सरकारने आजच घेतला आहे आणि फाशी बारा तास अलीकडे घेण्यात आली. उद्या सकाळी सहा वाजण्याच्या ऐवजी आज संध्याकाळीच तुम्हाला फाशी देण्यात येणार. तुमचा काही शेवटचा संदेश आहे का? या भारतातल्या लोकांसाठी तुम्ही काही शेवटचा संदेश देऊ शकाल का? त्यावेळेस भगतसिंहांनी सांगितलं, इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद. पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांनी आमच्या केसमध्ये जातीने लक्ष दिल्याबद्दल आणि केलेल्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद सांगा. आणि भगतसिंहांनी आपलं पुस्तक उघडलं आणि पुस्तकामध्ये मान खुपसून ते पुस्तक वाचू लागले. त्यानंतर ते राजगुरूकडे गेले. राजगुरूंनी आपल्या एका कॅरम बोर्ड जो काही जेलरकडे होता तो नंतर या प्राणनाथ मेहताने आपल्या ताब्यामध्ये घ्यावा अशा प्रकारची सूचना त्यांच्या वकिलाला केली.
आता सर्व जेलमध्ये सगळ्यांना समजलेलं होतं की Bhagat Singh, Rajguru, सुखदेव यांना आज फाशी होणार. साधारण संध्याकाळच्या पाच वाजण्याच्या सुमारास वॉर्डन, जेल सुप्रिटेंडंट आणि काही अधिकारी या तिघांच्याही कोठडीमध्ये गेले. त्यांनी या तिघांना स्नान करण्यासाठी आणि कपडे बदलण्यासाठी कोठडीच्या बाहेर काढलं. त्यांच्या हातकड्या बाहेर काढण्यात आल्या, त्यांचं वजन करण्यात आलं आणि या तिघांचंही वजन काही प्रमाणामध्ये वाढलेलं होतं असं या सगळ्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आलं. या तिघांनी स्नान केलं, कपडे बदलले, एकमेकांच्या हातात हात दिले आणि त्यांनी गाणं गुणगुणायला सुरुवात केली. तिथून त्यांना फाशीच्या कोठडीकडे नेण्यात येऊ लागले आणि फाशीच्या कोठडीकडे नेणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ज्या काही कोठड्या होत्या त्या सर्व कोठड्यातल्या कैद्यांना बाहेर काढून त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्यात आलेलं होतं. कारण कुणा कुणीही कुठल्याही प्रकारे गोंधळ करू नये, कुठल्याही प्रकारचा गोंधळ या पूर्ण प्रोसेसमध्ये होऊ नये म्हणून. जेलच्या बाहेर प्रचंड मोठा जनसमुदाय जमलेला होता. तिथं भगतसिंहांचे, राजगुरूंचे, सुखदेव किंवा इतर काही क्रांतिकारकांचे, भारतातल्या काही महान नेत्यांचे, इथं सर्व त्या लाहोरच्या परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व तिथली लोकं त्या जेलच्या बाहेरून थांबलेली होती. या सर्वांनाच भगतसिंहांना शेवटचं भेटायचं होतं, शेवटचं बघायचं होतं. कारण सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं की उद्या सकाळी सहा वाजता या तीनही क्रांतिकारकांना फाशी होणार आणि त्याच्या आधी या तीन क्रांतिकारकांना त्यांना भेटायचं होतं. पण त्यांना हे माहीत नव्हतं की जेलमध्ये इंग्रजांनी ती फाशीची शिक्षा बारा तास अलीकडे घेतली आणि आज संध्याकाळी तेवीस मार्चच्या संध्याकाळी सात वाजता ती फाशी देण्यात येणार. हे तिघही ज्यावेळेस त्या फाशीच्या कोठडीकडे जात होते, फाशीच्या तख्ताकडे जात होते, त्यावेळेस या तिघांनीही मोठमोठ्याने इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, शहीद रामप्रसाद बिस्मिल यांचं गाणं ते मोठमोठ्याने गुणगुणत त्या फाशीच्या कोठडीकडे निघू लागले. त्यांच्या घोषणांमुळं जेलमधले इतर कैदीही मोठमोठ्याने इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देऊ लागले आणि जेलच्या बाहेर असलेले लोक संभ्रमात पडले. Bhagat Singh, Rajguru, सुखदेव या तिघांनाही फाशीच्या तख्तावर नेण्यात आलं. तिथं गेल्यानंतर तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सर्वात पहिल्यांदा या फाशीच्या तख्तावर कोण जाणार असं त्या तिघांना विचारलं. त्यावेळेस सुखदेव सर्वात पुढं आले. ते त्या फाशीच्या तख्तावर चढले. त्यांच्या डोक्यावर काळा कपडा टाकण्यात आला, गळ्यात फासाचा दोर टाकण्यात आला. त्यानंतर Bhagat Singh, त्यानंतर Rajguru आणि एक एक करून संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास या तीनही क्रांतिकारकांना फाशीच्या तख्तावर चढवण्यात आलं. वय वर्ष अवघं तेवीस आणि हे तीनही क्रांतिकारक फाशीच्या तख्तावर असताना मोठमोठ्याने इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत होते आणि भगतसिंहांनी दिलेली घोषणा ही एवढ्या मोठ्याने मोठ्या आवाजात दिलेली होती की जेलच्या बाहेर असणाऱ्या लोकांना ती घोषणा ऐकू गेली. बाहेरची लोकं संभ्रमात होती आणि त्यांनीही बाहेरून मोठमोठ्याने इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा सर्वात पहिल्यांदा वापरणारा जर कुठला नेता असेल तर ते म्हणजे Bhagat Singh. आणि तीच घोषणा देत देत Bhagat Singh फासावर चढले.
पण एवढं करूनही हे इंग्रज अधिकारी थांबले नाही. जेलच्या मागची भिंत तोडण्यात आली. कशामुळे? कारण जर या तीन क्रांतिकारकांचा अंत्यसंस्कार, अंत्यविधी जेलच्या परिसरात करण्यात आला आणि जर तो अंत्यविधी करत असताना उठलेल्या आगीच्या धुरामुळे बाहेरच्या लोकांना जर जेलमध्ये काहीतरी अपकृत्य घडले याची जाणीव झाली तर बाहेरचा खूप मोठा जनसमुदाय त्या जेलवर हल्ला करेल, आक्रमण करेल आणि आपल्या जीवाला धोका निर्माण होईल. त्याच्यामुळे या क्रांतिकारकांचे मृत्यू झाल्यानंतर जेलची मागची भिंत तोडण्यात आली, तिथून एक ट्रक आतमध्ये घुसवण्यात आला. या तिघांचीही बॉडीची तपासणी करण्यात आली आणि अक्षरशः लाकडाचे ओंडके फेकावेत तसं या तिघांचं शरीर त्या ट्रकमध्ये फेकण्यात आलं. सर्वात पहिल्यांदा रावी नदीच्या किनारी अंत्यसंस्कार करण्याचं निश्चित करण्यात आलं होतं, पण तिथून ते सतलजच्या किनारी गेले, कारण रावी नदीच्या किनारी पाणी कमी होतं. सतलजच्या किनारी गेल्यानंतर त्यांनी कसं बसं घाई गडबडीमध्ये एक हिंदू आणि एक शीख धर्मगुरू तिथं बोलवला होता, त्यांच्यामार्फत या तिघांवर अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच बाजूला असणाऱ्या काही लोकांना इंग्रज अंधारामध्ये काहीतरी करतायत आणि कुठल्या तरी वस्तूला ते जाळण्याचा प्रयत्न करतायत त्याची कुणकुण लागली. हे लोक त्या ठिकाणी पळत आले. त्यावेळेस इंग्रजांनी त्या अर्धवट जळलेल्या मृतदेहांना तिथंच सोडून पळ काढला. रात्रभर अक्षरशः त्या लोकांनी त्या भगतसिंग, Rajguru आणि सुखदेव यांच्या त्या प्रेतांचं रक्षण केलं. आणि दुसऱ्या दिवशी चोवीस मार्चला भगतसिंग, Rajguru, सुखदेव यांच्या अस्थींची मिरवणूक अनारकली बाजारपर्यंत येऊन पोचलेली होती. त्यावेळेस भगतसिंग, Rajguru आणि सुखदेव यांच्या घरातली लोकं तिथे येऊन पोचली होती आणि त्यांनी त्या विराट जनसमुदायाला संबोधित केलं. जवळजवळ तीन ते साडेतीन मैल लांब एवढी मोठी ती मोर्चा, एवढा मोठा तो मोर्चा, लोकांचा मोर्चा त्या अनारकली बाजारामधून पोचला होता. पुरुषांनी आपल्या दंडाला काळे धागे बांधले होते, स्त्रियांनी काळे कपडे घातले होते. त्यावेळेसचा जर आपण रेकॉर्ड तपासलं तर कमीत कमी लाख ते दीड लाख लोक भगतसिंग, Rajguru आणि सुखदेव यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. भगतसिंगांना, राजगुरूंना, सुखदेवांना अतिशय दुर्दैवी, अमानुष, अमानवीय पद्धतीनं या इंग्रजांनी मारलं आणि त्याच्या भगतसिंहांना फाशी दिल्याच्या बरोबर सोळा वर्षानंतर या भारताला स्वातंत्र्य मिळालं. आपल्या भारतासाठी वयाच्या अवघ्या तेविसाव्या बावीसाव्या वर्षी फासावर जाणाऱ्या या भगतसिंह, Rajguru, सुखदेव यांना कोटी कोटी नमन. धन्यवाद.